मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की बागेमध्ये एक नवा पाहुणा आला आहे. हा नवा पाहुणा म्हणजे हे सायलीचं झाड आहे. याला बघा कसे फुलं आले. काही कळ्या आहे, नवीन अजून रुजवलं आहे, पण तरी देखील हे छान फुललेलं आहे. त्याच्या ज्या कळ्या होत्या त्या उमलल्या आहेत. चार पाच दिवस झाले हा पाहुणा आणलेला आहे. जाईचं पण झाड आणलं आहे, पण ते अजून रुजलं नाही चांगलं. सायली मात्र छान रुजली आहे. कुंदा इकडे खाली गुच्छाने फुलं आलेत. अगदी नाजूक आणि सुगंधी झाड आहे हे. मंद छान असा सुगंध येत असतो. फुलं रात्री फुलतात, दिवसभर राहतात आणि दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळी गळून पडतात आणि पुन्हा दुसऱ्या कळ्या फुलतात.